आज सातारा लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस आहे मला विश्वास आहे काही दिवसापासून जे मुद्दे मांडण्यासाठी मी यशस्वी झाला असेल माझे नेते आणि पक्षाचे प्रचारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले असतील त्याचा विचार करून जनतेचा उठावा आहे आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असा मला विश्वास आहे लोकांना काय आवाहन कराल लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणार सर्वांना मी विनंती करेन पुन्हा ता तडाखा आहे तरी पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा लोकशाही जिवंत आहे लोकशाहीचा हक्क बजवण्यासाठी आपण कृपा करू कृपा करून आपण मतदानाचा हक्क बजवावा मला माहिती आहे की सातारा ता जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची छत्रपती चा शिवाजी महाराज शाहू भाजी आंबेडकरांच्या विचाराची जनता हे निश्चितपणाने या लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावते अशी मला खात्री आहे सर पहिले जे दोन टप्पे पार पडले त्यात मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झाले काय प्रचाराच्या मध्ये आज मुद्दा घेतला होता की मागच्या दोन टप्प्यामध्ये जे आ, काही पन्नास टक्क्याच्या वरती मतदान झालं नव्हतं त्याबद्दलच्या भरतीमध्ये उन्हाचा आणि तिथल्या असलेल्या काही याच्यामुळे उशीर मुण झाला असेल किंवा झालं नसेल परंतु तुम्ही प्रत्येक बैठकीत त्यांनी सभेमध्ये आव्हान केलेलं आहे की के सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून सातारा जिल्ह्यात त्या मतदारांनी हक्क बजावा अशा प्रकारची मी विनंती केली